आता सविस्तर बातम्या. सरकारने सगळे सोयरे कायद्याचा अध्यादेश काढला आहे. त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केली आहे. सध्या कामाचे दिवस आहेत. Maharashtra त कुठेही उपोषण आंदोलन उभारणार नाहीत. कामे संपल्यानंतरही अंतरालीत येऊन मराठा समाज बांधव भेटतील आणि आपला आशीर्वाद देतील आणि आपापल्या ठिकाणी परततील, असे जरांगे पाटलांनी माध्यमांद्वारे सरकार व मराठा समाज बांधवांना स्पष्ट केले आहे.
कारण पावसाचे दिवस आहेत, इथं पण चिखल आहे भरपूर, त्यामुळे त्यांची गैरसोय व्हायची नाही, येऊन जाऊन करू शकते.
पाट पाट पाटील साहेब, तुम्ही आत्तापर्यंत टप्प्याटप्प्यातनं उपोषण केलेलं आहे, म्हणजे प्रत्येक उपोषणातले तुम्ही टप्पे पाडलेले होते. म्हणजे या दोन दिवसानंतर असं करणार, तीन दिवसानंतर आम्ही पाहिलं, म्हणजे या उपोषण जे आहे यातला काही टप्पा आहे का?
नाही नाही, एक पण टप्पा नाही, एकही टप्पा दिला नाही, आपण प्रोग्राम दिलेला नाही राज्याला आंदोलनाचा, कारण आपल्याला आंदोलन करायचंच नाही आहे. कारण शेतीचे काम आहेत, सगळे शेतीचं वाटोळं होईल तिकडं, सगळे शेती पडत पडत, त्यामुळं आपण कामं करायचे. इथं मी खंबीर आहे आता, त्याची काही काळजी करायची गरज नाही. कामं संपल्याशिवाय इकडं कुणी यायचं नाही, त्याचा अर्थ वेगळा कुणी काढायची गरज नाही की मी येऊ नका म्हणतो असं नाही, काम बुडून यायचं नाही.
उपोषणाच्या संदर्भातला नेहमीचा एक प्रश्न असतो.
पाटील, मागच्या पाच महिन्यापासून तुम्ही म्हणताय की फार मोठा काळ झाला, कुठलाही अपडेट तुम्हाला आलेलं नाही. इन बिटवीन सरकारचं कोणी तुम्हाला भेटलंय का, माहिती अपडेट दिली आहे का, किंवा सरकारने तुमच्याशी संपर्क करावा का?
नाही, संपर्क करायला मी कुठं नाकारलंय का? सरकारने येऊ नये, चर्चा करू नये, आंतरवालीत येऊ नये असं मी कधीच म्हणलो नाही. ते त्यांची जबाबदारी आहे, त्यांची जबाबदारी आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू नये ही सरकारची जबाबदारी, प्रशासनाची आहे. आंदोलकाची भेट घेणं, चर्चा करणं, त्यांच्या मागण्या देतोय हे करणं, ही चर्चा करण्याची जबाबदारी त्यांची आहे, जनतेची नाही. जनता ही त्यांची असती, पण ते आता जर राजकारण करायला लागले आंदोलनात तर त्यांना फटका तर बसणारच. चलो, धन्यवाद.
अ, या या एक.